नमस्कार मित्रांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर. तर मित्रांनो, काही महिन्यां अगोदर म्हणजे साधारणतः तीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी मी तुमच्यासोबत ह्या ठिकाणी एक व्हिडिओ शेअर केलेला होता. त्या व्हिडिओचं जे टायटल होतं ते मित्रांनो असं होतं की ह्या शेअरमध्ये झाली आहे वीस टक्के घसरण, गुंतवणूक करण्याची सुवर्णसंधी. तो व्हिडिओ मित्रांनो अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलवर पडलेला आहे, तो जाऊन तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता. तर मित्रांनो, त्या व्हिडिओमध्ये एका स्टॉकचं नाव मी तुम्हाला ह्या ठिकाणी सजेस्ट केलेलं होतं, ज्याच्यामध्ये चांगली करेक्शन झालेली होती आणि शंभर टक्के मोनोपॉली असलेला हा स्टॉक होता, ज्याच्यामध्ये गुंतवणूक करण्याची उत्तम संधी आपणाला मिळालेली होती. आणि अर्थातच ह्या संधीचा फायदा घेत मी सुद्धा ह्यामध्ये थोडीशी गुंतवणूक करण्यात यशस्वी ठरलो. तर मित्रांनो, आता आपण पाहूया की त्या गुंतवणुकीतून मला किती ह्या ठिकाणी रिटर्न ह्या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. तर मित्रांनो बघा, तीन झोन्स ह्या ठिकाणी ह्या स्टॉकमध्ये मी ड्रॉ केले होते. अर्थातच तुम्हाला नाव ह्या स्टॉकचं कळालंच असेल, बी डी एल म्हणजेच भारत डायनॅमिक्स लिमिटेड. तर मित्रांनो बघा, तीन ब्लू झोन्स ह्या ठिकाणी मी त्या स्टॉकमध्ये ड्रॉ केलेले होते आणि माझा प्लॅन असा होता की पहिल्या ब्लू झोनच्या जवळ मला थोडीशी बाईंग करायची आहे, दुसरा आणि तिसऱ्या ब्लू झोनच्या जवळ मला थोडी थोडी बाईंग ह्या ठिकाणी करायची आहे. म्हणजे ते एक पिरॅमिड स्ट्रक्चरमध्ये ह्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करण्याचा माझा ह्या ठिकाणी काय होता उद्देश होता. बट इतकाही जास्त मी लकी ठरलो नाही, कारण पहिल्याच झोनपासून हा स्टॉक काय झाला, रिव्हर्स झाला. आणि जी काही मित्रांनो माझी एंट्री होती ती ह्या ठिकाणी थोडीशी झालेली आहे, दोनच क्वांटिटी ह्या ठिकाणी मी खरेदी करू शकलो. आणि मित्रांनो त्यानंतर तुम्ही बघू शकता जशी माझी एंट्री झाली त्या एंट्री झाल्यानंतर मित्रांनो ह्या स्टॉकमध्ये एक उत्तम रॅली आलेली आहे आणि फक्त तीन ते चार महिन्यांच्या दरम्यानच ह्या स्टॉकमध्ये ऑलमोस्ट सत्याहत्तर टक्क्यांची रॅली ह्या ठिकाणी आपणाला पाहायला मिळालेली आहे. तर मित्रांनो आशा करतो की ह्या व्हिडिओमध्ये जो काही स्टॉक आपण ह्या ठिकाणी तुम्हाला सजेस्ट केला त्याचा तुम्ही लाभ ह्या ठिकाणी घेतला असेल. तर आता आपण थोडंसं पोर्टफोलिओमध्ये जाऊया आणि पाहूया की आपल्याला किती रिटर्न ह्या ठिकाणी मिळत आहे. तर मित्रांनो पोर्टफोलिओमध्ये बघू शकता अजूनसुद्धा हा स्टॉक माझ्याकडे आहे माझ्या पोर्टफोलिओमध्ये. ह्या ठिकाणी दोनच क्वांटिटी मी ह्या ठिकाणी बाय करू शकलो, कारण आणखीन मार्केट खाली गेल्यानंतर आणखीन बाईंग करण्याचा माझा प्लॅन होता. पण जसं की मी तुम्हाला सांगितलं इतकाही जास्त मी लकी ह्या ठिकाणी ठरलो नाही, मार्केट त्यातूनच काय झालं, रिव्हर्स झालं. आणि ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता आता थोडंसं मार्केट करेक्ट झालं आहे, त्यामुळे पासष्ट टक्के रिटर्न आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहेत. काही दिवसांअगोदर हे रिटर्न जे होते ते सत्याहत्तर टक्क्यांच्या आसपास मला ह्या ठिकाणी दिसत होते. तर मित्रांनो व्हिडिओ बनवण्याचा उद्देश इतकाच होता की बॉटम फिशिंगचं महत्त्व काय किंवा पिरॅमिड स्ट्रक्चरमध्ये जे काय आपण इन्व्हेस्टमेंट करतो त्याचं महत्त्व काय आहे आणि त्याच्यामधून तुम्हाला किती चांगले रिटर्न्स मिळू शकतात हे दाखवणं ह्या व्हिडिओचा मित्रांनो उद्देश होता. तर मित्रांनो अशाच जर रेकमेंडेशन्स आणि ॲनालिसिस तुम्हाला हवं असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and have good time. Thank you very much to all of you.